नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Dnyanoba kardile. आपण आलो आहोत डांगेवाडी येथील बागेला व्हिजिट करण्यासाठी. आपण पुढे बघा.
नमस्कार, मी इथला कामगार तोफिक दस्तगीर डांगे माझं नाव आहे आणि या मालकाचं नाव जान मोहम्मद गफूरसाहेब डांगे आहे. ही बाग फार मेहनतीनं आम्ही केलेली आहे. या ठिकाणी भरपूर आमचं योगदान झालेलं आहे. उदगीर तालुका आणि त्याच्यामध्ये डांगेवाडी नावाचं एक छोटंसं गाव आहे.
संपूर्ण बाग ही शंभर टक्के गावरान कोळीवरती तयार केलेली आहे आणि याच्यावरती केशरची कलमं बांधून एकदम सुंदररित्या असे प्रकारे ही बाग तयार झालेली आहे. हे आपण पाहू शकता.
ह्याला आता इथून आता कोणते मारायचे ह्याच्यातले? काय ह्यालाच उडवायचे इथूनच? हा चालते का? म्हणजे ह्यानं फुटवा करते खाली.
हा, आपणाला असं पसरवायचं छत्री टाईप.
हा, जागेवर पसरवायचे आपल्याला.
हा, छत्री टाईप करायचं.
हा
आता ऑलरेडी आहेत ही झाडं अशी प्रकारची का.
हा आता हो का, ही झाड नंबर एक झाड आहे हो काही.
हां हां, आता आपल्या हातातच आहे म्हणा की आकार कसा करायचा काय नाही ते
हा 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 त्याचा व्हिडिओ मस्त होता, पण आता तेवढ्या हाईटला गेले, त्याला कसं कट करायचं आता?
करता टेबलावर उभा.
टेबलावर उभं करावंच लागतं.
हां, करावंच लागते.
म्हणजे झाडं कटिंग करायचे.
माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा.
हा,
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
तर आंबा उतरले का?
आता हो का, ह्याची कलम कुठं आहे ओळखा बरं. ह्याची कलम कुठे केलेली आहे ओळखा. ओळखू येते का तुम्हाला काही? कलम कुठं केलं ह्याला?
ती कलम हो का इथं आहे का म्हणाले हो का हे?
हां, राईट. हां,
हा, हो का हे? किती झाले तो मग तुमचा?
शिक्षण बी ए फर्स्ट इयर तिसरी पास.
पण माऊली एवढा माणूस आहे, अजून बी त्याच्यामध्ये बरेच शब्द असं इंग्लिश वापरतात. <laughs> हा
हो का, हे आहे नाही हे आहे आता.
हा हे नंबर एक झाड आता ह्या टाईपचं झाड, पण ह्याच्यात दोन बुडं दिसतात.
म्हणजे आम्ही कसं केलं, आम्हाला जिद होती करायची, एक गेलं तर एक तर राहील म्हणून दोन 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 कोया लावलं तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. एक तर <laughs> हा हा हा
हां, हे सगळे सगळे झाडं राईट.
त्याच्यामध्ये जुंधळा किती झाला तुम्हाला?
एक दोन झालं नाही, राखलं नाही, राखायला माणूस नाही.
असं असं.
माझ्या मागे कुठं आणले कोणीच नाही, एकटाच मी मालक मुंबईत.
हां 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 <laughs> आपणच मालक.
हां, कोंबड्या ते म्हशी झाड झुडूप का ह्याच्यातल्या झाडावर नूर आहे, म्हणजे रूप आहे ह्याच्या ह्याच्यावर.
हा हा त्या ह्याच्यामध्ये झाडं चांगले आहेत जरा.
हां,
स्टेप बी कशी आहे माऊली बघा की, असं बी बघितलं तर लाईन नुसार आहे, असंही बघितलं तर असं आहे, आणि असंही बघितलं तर लाईन नुसार आहे.
आता हे उकरून कसं काढतो? जेसीबीने काढलं का कसं आहे?
कशाला जेसीबी लावायची,
हं.
एवढं काळं भरून आणि जेसीबी ते काय करत
डायरेक्ट कोया लावून टाकून दिले.
एकही रुपयाचं बाहेरचं काहीच नाही.
हम्म.
काहीच नाही, फक्त एक चांगल्या तज्ज्ञ लोकांकडून गाईडलाईन्स घेतलेला आहे की कसं करावं स्टार्टिंग.
हम्म. स्टार्टिंग फक्त पुन्हा अजिबात कुणाचे विचार नाही ना, काही नाही यांचा.
हां, आणि जे मळे केल्यात अनुभविक लोक आहेत त्यांनी सुईशा गाईडलाईन्स देतात, आणि
हं.
हा.
हो की.
ज्याला कशाचाच माहिती नाही त्याला गुणानं बसणार काय ते सांगायचं जातात आणि त्याला उलटं करायला लावतात.
दुसरंच दुसरंच वेगळं
<laughs> हे बी गोष्टी आहेत.
ते तर आहे की.
चुकीचं मार्गदर्शन लय देणार आहेस.
हां,
हां.
आता आजकाल काही तेवढं हे झालं नाही, काही नाही, सगळी माहिती बरोबर मिळाली आहे.
नाही नाही, नंबर एक झाडा जमल्यात बरं.
आता काय ह्या झाडाला काय आहे, काय कसं रूप आहे याच्यावर, शंभर पन्नास झाडा आंब्याचं वजन सोसते आता ह्यानं.
हम्म. हम्म. सहज सहज.
आता ह्याला काय कल्टरचा वापर केला का नाही?
कल्टर आता कशाला
हं?
नाही, त्यावेळेस कल्टर केलतो का वापर गेल्या वर्षी?
गेल्या वेळेस
नाही नाही,
नाही
काहीच नाही.
कल्टर एवढ्या बारीक झाडाला घातल्या परी हसडते ना त्याला.
नाही, एक एम एल दोन एम एल त्याचं काही वय वयानुसार.
नकोच, पाच वर्ष झाल्यानंतर
हं.
हम्म.
माझा विचार होता आता जूनला टाकायचा
हम्म, हम्म.
नाही, पाच वर्ष झाल्यानंतर.
अरे हम आम्हाला म्हणले होते हो.
हां,
नाही आता जमल, कल्टर यूज करा.
झाड हसडतंय असा अंदाज आहे.
आता किती वर्षाची ती?
ऑगस्टला तीन वर्ष पुरे होते.
तीन एम एल कल्टर वापरायचं होते.
हां,
भरपूर फळ फुल लागते, फळ लागते. हं.
अरे ह्यांच्याकडे बाग आहे शाडू आहे झरीचे.
तिथं हे झरी.
हां हां, नौकुंड झरी.
हां हां, नायगाव चापोलीच्या पुढे.
हां हां. आता डांगेवाडीची प्रॉपर. झाड किती आहे याच्यामध्ये?
मोठे बारके पाहिजे.
आपल्या साईड साईडनं फक्त नारळ झाड लावला पाहिजे.
हो, सत्तर पंच्याहत्तर झाड आहेत नारळाचे.
हां. त्याच्यामध्ये म आता दोन गॅप जे आहे मधला नारळातला, त्याच्यामध्ये कोणतं झाड आहे का दुसरं काय नाही?
नाही नाही नाही, हे असं आडवी बाजू आलंय हे आंबा, पण उभ्या बाजूला नाही, थोडा हाय डिस्टन्स.
हां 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 हां
म्हणजे ह्यानं मोठं झाल्या पर ह्याला तकलीफ करणार ना, ह्या दोन्ही झाडाच्या मध्ये ह्याला दाबणार.
हां हां हां. त्या झाडाला सावली पडणारच ना त्याच्या.
हो, नाही नाही, हे ना असं पसरतंय
हां, वरी पसरते.
एअर मोठा होते.
हा, ह्याचा घेर मोठा होतोय.
बरोबर.
ह्या लाईनला आणि त्या लाईनला थोडा धोका होणार.
चालू झाल्या झाले.
खताचं व्यवस्थापन, फवारणी शेड्यूल.
फवारणी बुरशीनाशक आणि क्लोरोपायरिफॉस, पण आलटून पलटून.
हां. आणि खताचं व्यवस्थापन स्टार्टिंग जसं आता पाऊस पडल्याबरोबर जे थंडी चालू होते ह्याला थोडं थोडं पाणी गेल्यानंतर आपल्याला खत स्टार्टिंग कोणतं चालू करता तुम्ही?
हां, जमिनीतली गरमी गेल्यानंतर गावरान खत, शेणखत.
हां.
हां, नंतर त्याच्यावरी सुपर टाकताव, म्हणजे गावरानमध्ये गरमी असते, एकदम झाडाला झटका बसली म्हणून त्याच्यावर एक अर्धा किलो सुपर टाकताव.
नंतर हं. हां हां, म्हणजे त्या शेणखतावर.
शेणखतावर थोडं खड्डा करता चौकून, असं एक टोपलं शेणखत टाकलं का मध्ये, टाकल्यानंतर त्याच्यावर अर्धा किलो सुपर टाकता, म्हणजे त्याची गरमी थोडी हिट कमी करते आणि माती झाकून टाकून देतात.
हां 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 हां
पण जमिनीतलं पुरी गरमी गेल्यानंतर हे करायचे.
हां.
नंतर त्याच्यानंतर पुन्हा किती महिन्याला खत द्यायचं त्याला?
नाही द्यायचंच नाही.
पुन्हा काही तेवढ्यावर?
कशाला? हां, तेवढ्यावरच
एकाच वेळेस
एकच वेळेस.
हां
आणि परत त्याला बुरशीनाशकची फवारणी, रोग बघून पानं लाल पडलाले, पांढरे टक्के पडलाले म्हणजे
हां. आता त्याला आता त्याला काय म्हणून लोक काय करतात, आता ह्याला फुटवा व्हावं म्हणून काही दुसऱ्या खत देतात अजून.
नाही नाही आता आपल्या झाडाची परिस्थिती आपण बघायची.
हां हां
आता हे झाड आपल्याला काही माग लागले तर तो आपण त्याला बरोबर द्यायचं.
हां हां हां. म्हणजे आपल्याला कसं कळावं आता ह्यानं काय मागला ते
त्याचं दाखीत आहे की रूप.
त्याच्यावर या ह्याच्यावर शेंड्यावर.
हा, आता ह्यानं तंदुरुस्त आहे आपल्या नजरला दिसला नाही, तर आता ह्याला काहीच जरूरत नाही द्यायची, त्याचं पोट भरून आहे, ह्याच्यावर रूप आहे.
हां हां हां. हो हो हो.
आणि ह्यानं काहीतरी कुठतरी आपल्याला लाल पानं पडले, पांढरे चटेवरी पडले आणि वरून फूट होईना गेली, तर आपण याच्यावर फवारण्या करू शकतो.
हां हां हां. असं असं.
हा. आहे.
हां.
एकही रुपयाचा काही अतिरिक्त खर्च नाही याचा.
नाही नाही, फक्त मॅन पॉवर स्वतः घरी करून तयार करणे टेक्नॉलॉजी, ते बी आंबट झाडाची कोय.
हम्म. एकदम खराब झाडाची आहे त्याला.
हां
नाही, गोड झाडावरती होत नाही व्यवस्थित.
हां, आंबट झाडाची कोय घेऊन आणि केसरची कोय घेऊनच झाड करतो म्हणलं तर त्याच्यावर बी होत नाही, कलम करावंच लागते.
होय ना. <laughs>
गावठीच कोई.
हां, गावठी कोयानं कलम व्यवस्थितशीर होते.
हां हां
आता लोक कोण गो कोया जमा करा, कोण कुटाणा करा, आयता आणा लावा, त्याच्यासाठी ते मेन.
हां.
पैसा पैसा जास्त जाते ना त्याला.
हां, आता हे सात आठशे झाड आहे, पण टोटल घरच्या कोया वापरून तयार केलेलं आहे. त्याच्यावर काही हे नाही तेवढं मेंटेनन्स, फक्त व्यवस्थितशीर टाईम टू टाईम
हम्म, हम्म, हम्म. ह्याला कलम
जसं आपण स्वतःच्या लेकराला जपताव तसं झाडाला. हां, ते ठीक आहे.
कलम इथंच आहे का ह्याला?
हो हो, एक वर्षाच्या नंतर कलम केलेली आहे, ऑगस्ट.
हम्म, हम्म. हे इथं आहे आणि ह्याला इथं आहे.
हां, ऑगस्टला कोया लावल्या आणि दुसऱ्या सालच्या ऑगस्टला कलम केली.
हां हां हां. आता हे जे फुटवा झाला इकडं तीन फाट्याचा, आता ह्याला कटिंग कसं करायचं?
हां, तिथं करायचीच नाही कटिंग, काहीच नाही.
हे इथं मध्ये करायचंच नाही, कारण की आता ह्यानं दाटवा ह्यानं दाटवा इथं मध्ये करायला की आता ह्याला कसं करायला
फक्त ह्या का ह्याला इथं काढायचं. त्यानं का करणार, आपले शेंडे बाहेर गेलेत की ह्या का इथं कट करायचं आणि ह्याच्या वरी येणाराच फाटा ठेवायचा, खाली येणारी कट करून टाकून द्यायची.
असं का? हां हां. असं खाली येणारे कट करून टाकायचे का?
आता ह्या काही गर्दीमधली ही गर्दी काढून टाकून द्यायची.
हां हां हां. मधली.
हां, आता ह्यानं चालेल रॉंग साईड, ह्याला उडवायचं आणि हेच काडी नेऊन तुमच्या दुसऱ्या झाडाला चिटकावायचं, कलम तयार.
हां. दुसऱ्या झाडाला. बरं, आता ही जी आहे तसं मग आता ही जी आहे तर आता ह्याच्यामधले सगळे काढायचं काय?
हां, नाही नाही, आता हे बाहेर येऊ लागले, ह्याला नको काढू, तेव्हा ह्याला काढा ना.
हां एक. हां, फक्त मधले तेवढे काढून टाकायचे.
हां, म्हणजे ती गर्दी कमी करायची.
हां हां. बरं, आता पाऊस पावसाळ्यात आपण तुम्ही जे म्हणाला आता पाऊस थोडा पडल्यापारी हे होते, आणि ज्यावेळेस आपण हे काढलो त्यावेळेस जर खोड काढायचं, खोड कीड जर लागायचा अंदाज असला तर कसं लांबून कट करायचा फक्त?
हम्म. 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 कटरनं कट करायचं ना.
थोडं अंतर सोडायचं थोडा एवढा.
हां, थोडं थोडं अंतर कटरनं कट करायचं, त्याच्यावर काही परिणाम होत नाही.
हां हां हां. कटरनं कट करायचं. चालतं.
हम्म.
नाही, काही ठिकाणी काय करतात, कटिंग केली त्याला, कटिंग केली की त्याला खोडकीड इथून सुद्धा लागू शकते बरं.
हम्म. नाही नाही, थोडा अंतर ठेवून करायचं, खोड कीड लागणार काही लागणार.
हां, इथून जर लागते त्याला बुरशी नसते.
कटिंग घेतल्याच्या नंतर बुरशीनाशकाचा फवारणी केली तर काही होत नाही.
फवारणी करायची, कशाला काय करते, क्लोरोपायरीफॉस आणि बुरशीनाशक.
हां, स्प्रे करायचा. हां, करायचं.
हां,
आता बुरशीनाशकमध्ये कुठले फवारता तुम्ही?
आता बुरशीनाशकमध्ये पावडर पावडर करायची आणि ते क्लोरोपायरीफॉस लिक्विडमधून
हां.
हां,
ते दोन नमुने थोडं थोडं घालून फवारतो. पण त्याला सवय लागू देत नाही, आलटून पलटून.
कोणती बी अलग अलग
हं.
हम्म. आणि होता होईल तेवढं एखादी वेळेस हे गावरान गाईच्या गवतराची फवारणी वर्षातून एखादी वेळेस करतो.
गायची का?
हां, गावरान गाईच्या गवतर
हां
हं, हं.
अडीचशे ग्राम टाकून फवारणी करतो.
हां, फवारणी करायची.
दुसरं त्याच्यात काही नाही. म्हणजे ते एक देशी नुसका चांगलाच आहे,
हं, हं. कमी खर्चात.
कमी खर्चाचा. आता जीवन अमृत बी तयार करायचं आहे.
आता तो मग आता हे जे पडले आता आता इथे कीड लागते काय होतं?
हां, ह्याला उडवायचे आहे ना, ह्याला बघत बसायचे नाही. हे हिटमुळं होते, असं हिटमुळं होते.
हां हां, असं आहे का? हं, हं.
आता ह्याला इथून उडवायचे आपणाला. हां, त्याचा काही प्रश्न नाही.
इथून उडून टाकायचं.
असल्या ह्या एवढ्या उन्हाला जगवा जगीनं महत्त्वाचं आहे.
जगीनं महत्वाचं आहे फक्त.
हां, त्याला काहीच बघायचे नाही. ह्याचं रोग नियंत्रण सुद्धा आता करायचे नाही.
हां हां
पाणी पडून गरमी गेल्याशिवाय ह्याला काहीच करायचे नाही, कारण की हे जगणं कठीण आहे.
हां हां,
ह्याचं ठिबकचं पाणी काय ते सलाईनवर चढिल्यावानी आहे, माणसाला सलाईनवर जीवन ठेवल्यावानी आहे.
बरोबर आहे ना. <laughs> नाही, स सलाईनवरच आहे ते, कारण की आता कसं आहे, किती लागणार आहे त्याला, फक्त पाणी तिथल्या इथं वर देणार आहे फक्त.
हां, उगाच जगवायचं हाय का हाय, व्हेंटिलेटरवर जिवंत आहे असं आहे.
हां, फक्त. हो हो हो,
तेवढं जमिनीत पाण्याची पातळीच नाही, पाणी कुठे मिळाले शेतकऱ्याला?
पातळीच नाही. हां,
प्यायचे वांदे उठल्यात, जनावरांचे वांदे उठल्यात. या साला ज्याची बाग सक्सेस झाली त्यानं जितला.
जितला.
हा,
हां,
मेन आहे पाणी.
मेन पाणी आहे बघा, बागाला बागाला पाणी असल्याशिवाय काय नाही.
हा, हम्म. मी घरी बसून हे करीन ते करीन म्हणल्यावर नाही. शेतात पाणी आणि कुंपण हरणासाठी डुकरासाठी हे जरुरी आहे.
कुंपण आमच्या याला काय कुंपण नाही.
आणि गाईडलाईन्स व्यवस्थितशीर, कारण की हे लांगलाय पीक आहे.
हां, लॉंग लाईफ ठीक.
व कोणी बी येऊन काय बी म्हणाल तर ते बी जमणार. हिशोबान आपल्या आपल्या दिमाकानं
बरं, तुम्ही असतानाच कंपाऊंड केलेलं आहे का मालकाने?
रातोरात मी केला.
हां, आता एक
एक वर्ष कोया लावलो, मालक मुंबईला गेला, कोया डुकरानं पुऱ्या उकरून खाले.
हां हां
मग पुन्हा मी रोप तयार करून लावलो, नेट आणि साड्या चौकट बांधल्या आणि राताच्या रातामध्ये बॅटरी लावून उभारलो.
हां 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 हां, अरे वा.
झाडं कलमला आली, कलम केलो, नारळ लावलो चौकून, सारसूळ नारळ कातरलालं.
हां हां हां, सारसं कातरतात कातर ओलं असलं
सात झाडं कातरल्यानंतर मग आम्हाला सोसना गेल्या आणि आम्ही अर्जंट आणून जाळी तयार केलो.
हे कंपाऊंड केलं. हां
पण आजच्या काळात आधी पाणी, कंपाऊंड, मग झाड,
हां, झाड
कारण की तेवढी मेहनत रातपाट कोणी फिरत नाही.
त्या बरोबर आहे ना ते.
हां, स्वतः घरी करणारा झाला तर काहीतरी थोडी बहुत कळझळ लागेल.
आता त्या पिरियडमध्ये तुम्ही जे खांब रावलात होते त्यावेळेस कशाने रावलं होते?
हां,
माणसं लावूनच रावलं, भुशान जर करून.
माणसं राहून भूषण धरतो. हां,
हां
दर करून रवत ते जाळी बांधत.
सरासरी किती खर्च आला टोटल?
लाख रुपयाची जाळी, मेंटेनन्स, माणसाचं सगळं म्हणताना दीड दोन लाख रुपये गेल्यात.
दोन लाख रुपये गेले.
हा, सत्तर गुंठे राहणार आहे. पण मेन जरुरी महत्वाचं हेच आहे की हो.
नाही, जाळीच मेन महत्वाची आहे.
पुन्हा हरणं ह्याला बी येऊ दिलं नसते.
हां हां
किती त्रास आहे, डुकराचा आहे, हरणाचा आहे, त्याच्यासाठी जरुरी आहे. आता पुढे येणाऱ्या झाडाला आपल्याला नंबर एक काड्या मिळतात काही.
हां बनते ही गाडी आता ही गाडी.
आता ह्यानं बनती आहे काडी, हा अशी रंट काळा येते त्याच्यावर, त्यावेळेस त्याला नेऊन चिटकावायचे.
हां, जबरदस्त.
पण बारा महिन्याच्या नंतरची कलम सक्सेस.
हां हां हां.